काल एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली आणि मला काही त्याला मदत पण केली होती पण पाच हजार तीनशे अठ्ठावीस ची सोयाबीन तीन हजारात विकावं लागतं आणि पहिलेच पीक कमी आणि त्याच्यात भाव कमी जे पिकापेक्षा आहे त्या नैसर्गिक आपत्तीपेक्षा हे सुलतानी संकट त्याच्यापेक्षा जास्त आहे जणू काही राज्यकर्ते सुलतानच बनले अशी एक अवस्था आहे साधे खरेदी केंद्र सुरू नाही पंजाबमध्ये नव्वद टक्के माल हा आम्ही भावात खरेदी केल्या आणि आमच्याकडे दहा टक्के पण नाही सहा टक्के म्हणजे किती निर्दयी झालेले आहे सरकार आणि मुख्यमंत्री विदर्भातला असताना सगळ्यात जास्त पीक सोयाबीनचं आहे तरी त्यांना कदर येत नाही अनुशेषासाठी आरडाओरड करणारे देव्यांना देवा आता दिसत नाही तो पहिल्याचा देवा दिसला पाहिजे ह्याच अपेक्षा आहे आपलं मुंबईतील कार्यालय जे आहे ते कुठेतरी काढून टाकण्यात आलेलं आहे काय तुमची भूमिका असणार आहे है का जहर ना जसा सोडते प्रकार आहे मदत संपली वैद्य मरो आणि लगेच सुरुवात झाली आमचा फक्त आंदोलन करतोय गुच्छाप बसत नाही त्याचे परिणाम भोगाच लागत त्याच्यातला हा एक परिणाम आहे मुख्यमंत्र्यांकडे महसूल केली आता जिल्हा परिषद आणि पंचायत शिकृत सदस्यामध्ये दिव्यांगांना घ्यावं अनाथांना घ्यावं विधवा भगिनींचा एखादा प्रतिनिधी घ्यावा फक्त राजकीय तालमेळ साठी घेऊ नका महसूल मंत्र्यांना फक्त आम्हाला त्या राजकीय कार्यकर्त्याला व्यवस्था करायसाठी शिकृत सदस्य कशाला पाहिजे जो घटक तिथे जात नाही ज्या घटकाची गरज असतं त्याच्यासाठी शिकृत सदस्य घेतलं पाहिजे पण एवढी ये अक्कल येणार कोणाला एवढी ये अक्कल तर पाहिजे ना राजकारणाशिवाय दुसरी अक्कल आहे नाही अठ्ठावीस तारखेला सिस्टम पाप तर काँग्रेसच आहे ना काँग्रेसनं इवन मशीन आणली नसती तर हा वटवृक्ष तयार झाला नसता आता हा वटवृक्ष त्याच्या ज्या मुळा आहे ना आमचे घर उद्ध्वस्त करायला लागलेले मी मागे म्हटलं होतं की बॅलेट पेपर जसं आमचं नाव राहायचं बॅलेट नंबर राहायचं आमची सही राहायची तसं व्हीव्ही पॅट वर आमचा नंबर नाव आणि आमची सही करावी ते मतभेटीत मशीन तशीच ठेवा वेळ पडली तर मोजू पण मर्दा ते मर्दांगी आहे कुठं भाजपामध्ये ना मर्द आहे त्यांना असल्यामुळं चोरी महत्वाची आहे आणि चोरी करून युद्ध जिंकणारे लोक आहे म्हणजे सुरा फुपसावा तशी प्रवृत्ती आता भाजपची आहे अठ्ठावीस तारखेला महाएल्गार तुमचा होणार आहे काय स्वरूप असणार आहे काय भूमिका मांडणार आहे किती लोक येणार आम्ही आता महाएल्गार सभा आहे त्यामध्ये तिथे सभा घेऊन आम्ही विनंती करणार आहोत सरकारला पाहू त्याच्यानंतर काय करत होते स्वरूप कसं असणार आहे मुक्कामी की। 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 जर नाही न्याय भेटला तर मुक्कामी राहू जिथं आम्हाला मैदान भेटलं तिथे फिरून यात्रा घेतलेल्या महाराष्ट्रभर फिरलोय फक्त विदर्भ नाही मी आताच काल रत्नागिरीला शेवटची सभा गेली पहिल्या टप्प्यातली आणि रत्नागिरीहून कोल्हापूरला सांगली साताऱ्याच्या कार्यकर्त्यांची बैठक घेऊन आता हैदराबाद मार्गे नागपूर आणि आता पुन्हा उद्या नागपूरला दोन सभा आहे आणि दुसरा टप्पा आम्ही सुरू होत आहे स्थानिक ज्याच्यासाठी करतोय तेच आम्ही मुद्दा घेऊन जातो ना निवडून आणायच्या याच्या अगोदरच आज जी परिस्थिती आहे ती निवडणुकीपेक्षा फार महत्वाची आहे आज शेतकरी मरताय रोज पायपासून त्या दिव्यांगाचा असेल मच्छीमार असेल मी आता आ, हा रत्नागिरी होता हापूस उत्पादक जो आंबा उत्पादक शेतकरी आहे तो पण अडचणीचा आहे मला असं का काजू जो पिकवत असेल तो शेतकरी सगळ्यात सुखी असेल तो सगळ्यात दुखी आहे कोण सगळ्या आम्ही पाहतोय महाराष्ट्रभर फिरून आलोय महाराष्ट्रभर मध्ये एक असं पीक नाही का जो शेतकरी सुखी आहे म्हणजे केळी उत्पादक शेतकऱ्याचा तीनशे रुपये क्विंटल त्याला केळी विकावं लागली आणि व्यापाराच्या त्याच्या फक्त गाळीत गेल्याबरोबर ती केळी त्याला अकराशे बाराशे रुपयांना विकली म्हणजे तीस रुपयाचं दूध विकतो आम्ही डेअरीवाल्याला आणि तो पॉकीट केल्याबरोबर त्याचं सगळ्या सगळं प्रोटीन काढल्यानंतर जो पॉकेटचं दूध विकतो तो साठ रुपये लिटर विकतो जसा पुजेले बामणाचा हात लागला म्हणजे ते पवित्र होते तशी शेतकऱ्याचा हात ला बाहेर आला लागला का ते स्वस्त असतं आणि व्यापाऱ्याचा हात लागल्यावर ते महाग होतं अशी अवस्था आहे लुटा लुटीची जी अवस्था आहे चौफेअर लूट आहे प्रति शेतकऱ्याला अपेक्षित असते आपल्या माला येतात राज्यभर तरी देखील आता जेव्हा शेतकऱ्यांच्या घरामध्ये माल असतात तेव्हा दर नसते आणि जेव्हा व्यापाराच्या घरामध्ये माल असतो तेव्हा दर काम राज्य सरकारने यासोबतच मदत जी जाहीर केली आहे याच्यातून कापूस वगैरे कापूस मला वाटतं सरसगड सगळ्यांना मदत दिली पाहिजे दुसरी गोष्ट नैसर्गिक आपत्तीमध्ये तर मेलोच पण भावही भेटू नये एका इंच इंच पिकवा असं म्हणणारे मोदीजी इंच इंच भाव कमी देत असेल तर हे फार चुकीचं आहे लक्षात घ्या का एखाद्या माझ्यासारख्या एखाद्या मिरिटच्या विद्यार्थ्यानं खूप अभ्यास केला आणि अठ्ठ्याण्णव टक्के मार्क असताना सुद्धा फक्त देशापोटी जर नावपास करत असेल त्याला फेल करत असेल तर तशीच परिस्थिती शेतकऱ्याची आहे कोणाच्या थोबाडीत मारायचं हे ठरलं पाहिजे ना आमचं शेतकरी जागृत नाही जातीपाती धर्मात आणि पक्षाच्या झेंड्यामध्ये खुश आहे तरुण पोर आम्ही पाहतो धर्माच्या नांदाला लावले आय लो मोहम्मद का आय लो महादेव असं करून पुन्हा हिरवा आणि भगवा हाती द्यायचा भांडत वाच आणि व्यवस्थित आमचाच हिंदू शेतकरी मारायचं कापायच त्याला या नालायकांना थोडे तरी कदर वाटायला पाहिजे थोडी लाज वाटायला पाहिजे अशा पद्धतीनं तुम्ही वागताय शेतकऱ्यासोबत आणि त्याच्या संधीचा म्हणजे कधी कधी आम्हाला चीड वाटते का माझ्या शेतकऱ्यापेक्षा बैल भरा मागून गेला तर लात मारतोय समोर गेलो तर शिंगावर घेतोय पण शेतकरी बोलायला तयार नाही